हॅलो मित्रांनो, आज माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि मी तुमची प्रज्ञा सर्वांचं स्वागत करत आहे. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पण एक गोष्ट सांगते मी की माझ्या जीवनामध्ये ज्या पण अडचणी आल्या आहे, मी त्या सर्वांना तोंड दिलेलं आहे आणि त्यामुळे मला त्यासाठी मी श्री स्वामी समर्थ यांची खूप आभारी आहे की ज्यांनी मला एक मार्ग दाखवला आहे आणि त्यांच्या मार्गावर चालण्याचा पण मला निर्णय खूप आवडला आहे. आणि मी लोकांना पण सांगू इच्छिते की कुठलीही परिस्थिती असो, तुम्ही देवावर विश्वास ठेवा. कारण आपल्या जगामध्ये आपण फक्त आईवर, बाबावर आणि भावावर, आपल्या घरच्यांवर विश्वास ठेवतो, तो तेवढाच विश्वास मला असं वाटते की स्वामीवर पण ठेवावा. आणि कसं आहे, देवावर विश्वास ठेवणं काही चुकीचं तर नाही आहे. आपण नेहमी देवाकडेच मागतो ना, तर मग आपण श्री स्वामीवरती का विश्वास ठेवू नये? आणि माझं म्हणणं आहे की श्री स्वामी समर्थ माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे आणि नेहमी राहणार.